तर मग मित्रांनो, तर आपण आता उठलेलो आहोत. आपला आता वाजलेले आहेत 4:30. आपला डीजे पण चालू झालेला आहे आणि आपण फ्रेश पण झालेलो आहेत. जरा लेट व्हिडिओ बनवली, आपण फ्रेश झालेलो आहेत. आपला घसा लागलेला आहे आता, आवाज काही येत नाही जोरात, समजून घ्या जरा, आवाज काही येत नाही आपला जोरात. तर चला आता आपण निघलेलो आहे, पुढे जाऊया आपण आता चालत चालत. आणि पालखी आपली आता थोड्याच मिनिटात इथनं निघणार आहे. मग आपण पालखीच्या सोबत सोबत चालत जाऊ पुढं. आणि आपण मग आता बघू कसा चालतंय ते. अजून पाय तर भरपूर दुखतात आपला आता. तर मग मित्रांनो, तर आपण आता थोडं पुढं आलेलो आहोत पालखीच्या चालत चालत, कारण आपण पुढं जाऊ आणि थोडासा आराम करू पालखी येईपर्यंत. तर त्याच्यासाठी आपण थोडा पुढं घ्यायचा, पुढं आलो चालत. हे बघा, बघू शकता मी खोपोलीची कमानी आहे. आपण आता खोपोलीच्या आतमधनं चाललेलो आहेत चालत चालत. पालखी अजून भरपूर मागे आहे. आता पुढं जाऊन पुढं आपण घाट चालू व्हायच्या आधी आपण थोडं थांबू तिथे, मग तेवढा आपल्याला आराम मिळेल. तर मग मित्रांनो, आपण आता चाललो चालत चालत, पालखी आलेली आपली, बघू शकता तुम्ही, आपल्या मागे पालखी आहे. चला आता चालत चालत चाललो आपण. तर मग मित्रांनो, आता आपण आलेलो आहे शिंग्रोबा देवाच्या इथं. तेव्हा इथं शिंग्रोबा देव आहे. तर चला आपण आता पाया पडूया शिंग्रोबा देवाच्या ना, मग आपण थोडा वेळ इथं बसू, नाश्ता करू इथं ना, मग पुढं जाऊ. तुम्ही बघू शकता धुका बघा किती आहे इथं धुका. अचानक आलेला धुका आहे. उन्हाळ्यामध्ये हिवाळ्यासारखा असा गारगार वारा आलेला आहे इकडं. हा बघा, खालचा काहीच नाही दिसत, नाही तर खालचा कसला क्लिअर दिसतोय दर फेरीला. या धुका बघा, धुका. हा बघा, असला धुका चाललेला आपल्या समोर. हा बघा.
तर मग मित्रांनो, तर पालखी आमची बरीच म्हणजे बरीच पुढे गेलेली आहे. आता आम्ही चाललो पटापटा चालत चालत पालखीपर्यंत. समजू शकतो मी, आम्ही का मागं थांबलेलो, थोडा काम होता,
इमर्जन्सी.
इमर्जन्सी काम होता. तर चला आता गाठूया आपल्या आपल्या पालखीला मस्तपैकी. आता पटापट पटापट. आणि आता आवाज बघू शकता तुम्ही, आवाज लय लागलाय. काल बराच इवलो होतो नाचता नाचता, त्यामुळं आपला आवाज पूर्णपणे बसलेला आहे. थोडाफार जीव आहे, बघू आता तो उद्यापर्यंत जाईल नाही तर राहील काय बघू. तेव्हा आणि गाड्या अशा येतात ना, गाड्या 101 बघायला भेटतात मस्त. आज आज शनिवार रविवार असल्यामुळं बायकर भरपूर येतात, भरपूर जातात. हे बघा तुम्ही आवाज ऐकू शकता, हे बघा गावात अगदी झडक येणार गेलेली आहे. तर बघू शकता तुम्ही, लय मजा येते आज. आणि गाड्या एवढ्या बघितल्या ना, गाड्या बऱ्याच गाड्या बघल्या. तर मग मित्रांनो, या रेडबुल प्यायला मेडिकलमध्ये गेलतो, तेव्हा पाहायला आपण या नेला लावाला, याच्याने मस्तपैकी सपोर्ट भेटतोय. मला आधी माहीतच नव्हता, आयला आधीच घ्यायला पाहिजे होता. आता लय भारी वाटतं पाहायला, एकदम हलका हलका वाटतंय. आता दुसऱ्या डोक्याला पण लावू आपण तो, म्हणजे अजून बरा वाटेल आपल्याला. याही पण पट्ट्या लावल्या बघा आपल्या सपोर्टसाठी मस्त पाहायला. मी कधीच लावलं, कधीच लावल्या नाही. या नवीन घेतल्या ना आता खालच्या बघा तुम्ही. या रेडबुल पिया आणि जाऊ आता पुढं आपण. इथं पालखी आपली थांबली असेल पुलाखाली. जरा घासायला पण जरा बारा वाटतंय का बघूया. मग गाड्या अशा येतात ना, लय लय गाड्या टू व्हीलरवाला असं जातं ना जोरान बाजूशी का असं वाटतं नेतीन घेतील. काय तर मग चला आता जाऊ पुढे, बघू आता पालखी थांबले का गेले पुढं. कारण आम्ही तर बराच वेळ थांबलेलो इथं दुकानात, अर्धा तास झाला आम्ही थांबलेलो एवढा. तर तुम्ही बघू शकता, हे बघा आपली पालखी इकडे थांबलेली आहे. पोचलो आपण फायनली पालखीच्या जवळ पोचलेलो आहोत. आता इथनं पुढं पालखीच्या सोबत आपण पटापट पटापट जाऊ चालत. तर चला मस्त की आता आता थोडा आता इथं काहीतरी नाश्ता करू, परत काहीतरी खाऊ थोडाफार, चहामध्ये बिस्किट. पण मी काही चहा जास्त पित नाही, थोडा पित बघील, पिल नाही तर नाही. मग इथनं मग पुढं आपण चालत चालत जाऊ. मागं आता गाडी बघा कसली येईल बघा. गाड्या इथं एवढ्या येतात ना गाड्या, 101 गाड्या येतात, 101. बघा बघा इथं आपली पालखी थांबलेली आहे. हे बघा सगळे थांबलेले आहे तिकडं. बघा इथं पालखी थांबलेली आहे आपली. बघा मलबेरी चोरतात, मलबेरी आला लगेच झाडावर चढलं, काय दिसलं का चढलं, काय दिसलं का चढलं. मलबेरी मलबेरी, आता नुसती मलबेरी. तर मग मित्रांनो, आपण इथं जेमतेम अर्धा तास थांबलो. आपला मस्त आता ब्रेक झालेला आहे, पाय थोडं फ्री झालं. आता हाय आपण दुसऱ्या पायात टाकू आपल्या, तर अजून जरा बारा वाटेल दोन्ही पायांना. तर आता पुढं पुढं चाललो आपण, पालखी मागे आहे, आपण थोडा पुढं झालो पालखीच्या. मग आपण तो पालखी कशी फास्ट फास्ट येईल, मग तेवढा आपल्याला टाईम कवर होईल पुढं जाता आता. चला तर हे बघा रोल्स रॉयल.
ही रोल्स रॉयल आहे, ही इथंच असतंय. तुम्ही कधी पण या, गोल्डन रोल्स रॉयल तुम्हाला इथं बघायला भेटेल. बरीच फेमस आहे ही गाडी. तर आपण मस्त आता चाललो आपण मेंढरांच्या मधनं चालत चालत मस्तपैकी असा मजा करीत करीत. हे पण आपल्या वाटे चाललं आता चालत चालत एक थोडा मिनटं. हे बघ, मस्तपैकी एकदम पेंटिंग केलेली आहे मागं, एकदम भारी अशी पेंटिंग केली. असं मस्त असं पेंटिंग करत करत टाकलेत, बऱ्याच ठिकाणी पेंटिंग केलेली आहे. तर आता हे बघा आपल्या डीजे आल्या मागून, तर आपण पुढं जाऊ आता नाचत नाचत डीजेच्या सोबत. बघा किती गँग आहे आपल्यासोबत आणखी चालत चालत. बाकी अशी गँग आहे, रोड अख्खा ब्लॉक केला आहे, मागे ट्रॅफिक केली अख्खी. हे बघा अख्खी एक ट्रॅफिक केलेली आहे मागं, मागच्या टेम्पोच्या पलीकडे आणखीन आहेत. एवढं असं हे लॉक केलं आहे सगळं. हे बघा किती किती आयला बाबा. हे बघा किती मोठी गँग आहे. अख्खा जाम केला रोड या गँगने, अख्खा जाम केला रोड. हे बघा, हे बघा किती मोठी गँग आहे, बरीच मोठी अशी गँग आहे. हे बघा किती मोठी अशी गँग आहे, एवढी मोठी अशी गँग आहे. मित्रांनो आपण आता इथं छास प्यायला थांबलो थोडा. इथे एक आपली स्टॉप असते थोडा. बघा पालखी आपली इकडे थांबलेली आहे मागं तिकडे. तर आता इथं मस्त की छास पिऊ आणि परत इथं पण थोडा आता 15-20 मिनटं आपण थांबू आणि त्यानंतर आपण मग पुढे जाऊ. आपली आता पालखी उचलली जाते. चला आता आपण पुढे चला. जय. चला चला जाऊ आता आपण पुढं चालत चालत. आता विश्रांती घेतलेली, पण आता पाय अजून दुखायला लागलं थोडं, पण होते ओके होते थोडं वेळ. आता चाललो ना 15-20 मिनटं तर परत पाय फ्री होतील, मग परत काय नाही वाटणार. तर तुम्ही बघू शकता आता कार्ला फक्त आपल्याला 5 किलोमीटर राहिलेलं आहे कार्ला. आणि आपला गडी आपला फुल पॉवरमध्ये चालतं आता. काल दोन दोन काल मस्त त्यांनी औषध लावलं आहे.
चार चार प्रकारचं औषध लावलं ना त्यांनी, चार चार. मू पण लावला, परत तो बॉटलवाला तो पण लावला, वर्षी तेल पण लावला. असं रात्री रात्रभर तो मालिश करत राहिला पायांचं. चार चार प्रकारचं औषध लावलं त्यांनी. चला आता आपल्याला 5 किलोमीटरच राहिलं फक्त. आणि 5 किलोमीटर बोललो तो त्याच्या आधी 2 ते 3 किलोमीटर आपल्याला टर्न येईल, तिथनं आपण आतमध्ये जाऊ. तर 5 किलोमीटर आपल्याला कार्ला आहे, तिथून 3 किलोमीटर मागं आपण माहेर घराला जाऊ. तिथं बैरी देवाचं आपण दर्शन घेऊ आणि मंदिराभोवती गोल फेरा मारू पालखी घेऊन. आणि मग नंतर तिथून आपण कार्ल्याला जाऊ, आपल्या ठिकाणी जिथं आपली वस्ती आहे तिथे जाऊ. आणि मग तिथं आपण आज वस्ती करू आणि आपण दर्शनाला बघू आज जाऊ, नाही तर मग उद्याच पालखीसोबत दर्शन घेऊ. शक्यतो आपण उद्याच पालखीसोबतच दर्शन घेऊ. आणि आज आपण मार्केट फिरून घेऊ, सगळीकडे फिरू. तर मग मित्रांनो या वडापाव खायला. आता वडापाव मस्त दिलेले आहेत आम्हाला. चालता चालता आता मस्त वडापाव खाईत खाईत जाऊ. आपल्याकडे टोल नाका आलेला आहे. आता वडापाव खाऊया, तुम्ही पण खा आणि मग भेटूया आपण पुढं. तर आपला आता इथं थांबलेलो आपण, इथून नंतर आपण जाऊ पुढं.
आता आम्ही इथं पोहोचलेलो आहे.
आता इथनं आपण जाऊ माहेर घराकडं.
आमचे युट्यूबर दोन सोबत आहेत आणि आमच्याकडे दोन बैल आहेत, एक सप्त हिंदकेसरी गंगिया आणि दुसरा बुलढाणा एक्सप्रेस बबिया. आहे बबिया आहे, तुम्हाला नंतर धमाका दाखवू, धमाका.
तर इथं आपली पालखी थांबलेली आहे. इथनं आपण पुढं जाऊ आणि मग पाया पडू. तर अजून एकदा वडापाव खाता या का आला वडापाव. वडापाव आता भेटतात. सकाळपासून काही दिसला नव्हता, आता दिसलाय सगळा. काय खाऊ चला आपण आणि मस्त की आता दर्शन करू ना. मग तिथनं नंतर शेतातना जसा आपल्याला जसा तो शेतातनं वाट आहे ना, त्यात 1 तास जातो आहे कार्ल्याला पोचायला आपल्याला. तो 1 तास असा जातो आहे ना की काय सांगू तुम्हाला, एकदम गरम अशी माती पण एकदम वाफ मारते मातीची पण, एवढा गरम बेकार असतो तो. दाखवतो तुम्हाला पुढं. तर मित्रांनो आपण आलेलो माहेर घरी. आता इथं गोल फिरू आपण मंदिराच्या, दर्शन घेऊ. बघा पालखी आलेली आहे आपली गोल फिरायला. आता ही पालखी आपली गोल फिरणार आणि मग मंदिराच्या आतमध्ये जाणार पालखी. हे बघा, हे आलेली आपली पालखी. आता एक फेरा पूर्ण होईल आपला.
गाणी घे ना, गाणी घे ना.
असं फेऱ्या अजून मारायच्यात आणि मग नंतर मंदिरामध्ये जाणार आपण पालखी घेऊन आणि मग नंतर पाय पडणार, थोडा वेळ इथं बसणार आणि मग आपण पुढे निघू चालत नंतर कारल्याकडे. तर चला आपण आता दर्शन घेऊया. मी पण आता दर्शन घेतो जाऊन. आता अजून 5 फेऱ्या आहेत, तर आपण एकच फेरा दाखवतो. हे बघा आपली पालखी आलेली आहे आणि 5 फेरं अजून 2 आहेत. अजून सांगतात आपल्याला अजून 2 फेऱ्या आहेत. किती आहेत अजून? 2 का? अजून 2 फेऱ्या आहेत. तर चला आता लास्टच्या फेऱ्याला आपण घेऊ आणि मग आतमध्ये जाऊ पालखीला घेऊन. हे बघा आता आपला शेवटचा फेरा होता तो पण पूर्ण झालेला आहे. आता पालखी आतमध्ये जाईल. आता 5 फेरा पूर्ण झालेला आहे आपला. आता दर्शनासाठी आतमध्ये चाललेला आहे पालखी घेऊन. चला. जय. साईड साईड सरळ करा, सरळ. पालखीचं पण दर्शन झालेलं आहे. तर आता इथं पालखी आपली इथं आतमध्ये ठेवली जाईल आणि मग थोडा वेळ आपण विश्रांती करू, त्यानंतर आपण पुढे निघू कारल्याकडे जायला. आपली आता पालखी निघाली आहे. चला आता जाऊया आपण पुढे. तर आता निघालो आपण इथना.
फायनली.
तर आता आता कुठे चाललो आपण?
आपल्या एकविरेला.
एकविरेला चाललो आपण.
आतुरतेने वाट बघत होतो
तिकडे. तर चला एकविरा माते की आहे.
ही बघा आपली पालखी आता चाललेली आहे शेतांच्यात ना. ना हा बघा आपला एकविरा आईचं मंदिर ते दिसतोय बघा. हा बघा इथं आपला मंदिर आहे एकविरा आईचं, तिथं आपल्याला जायचं उद्या. ते आपली पालखी चाललेली आहे. तर बघा आपली मानाची पनवेलची पालखी, पनवेल कोलीवाड्याची पालखी. तर इथं वस्ती आहे यांची सगळ्यांची. तर इकडं वस्ती आहे सगळ्याची आपल्या पनवेल कोलीवाड्यावाल्यांची. आपण येऊच नंतर संध्याकाळी बघायला. ही आपली पालखी चाललेली इथनं आता. कुठं झालं काय समजत नाही, चुकलं असं वाटतंय का काय नाही रे, तुला काय वाटतं?
मला समजत नाही आता परत गेलेलं परत रिवर्स यायला नाही लागणार तर बरं पैसे उरलं बा.
पैसे पैसे पडले. हे पकड पकड पकड. अरे हे बघा यांना पैसे, याला पैसे जास्त झाले ना वाटतं, पैसे पडतात उरतात, पैसे उरले डायरेक्ट याचे पैसे. अरे भाई तेव्हा कशाला टोकला? बघ बघ जरा खालती बघ, नेला तुला शिंगाव. तर बघा एकदम सामसूम असा आहे, गरम असं आहे ना खालती, काय सांगू तुम्हाला.
मध्ये एवढा गोंगाट नको बोलू.
गोंगाट आता गोंगाट भरतो आपण त्याच्या आधी. आणि ही आमची डपरी,
काय ब्लॉगर असा
हा ही डपरी बघा. आली आली गाडी आली, रस्ता भेटलेला आता परत. आता इथं आत्ताशी आम्हाला बोर्ड लागल्यात. आता आता कशी आयडिया मस्त वाटतं ही. आता कोण चुकायला नको इकडे तिकडं. हे बघा प्रत्येकाला कुठं जायचे इथं बोर्ड दिलेले आहेत. डपरीने आहे ना आम्हाला बोल बोलता कुठं आणलं काय समजत नाही. आयला हे कुठलं इकडे तिकडे घुसवलं, पेन कोलीवाड्यामध्ये घुसवला आम्हाला चालत येता येता. पालखी गायब समोर वाटतो तो. इकडे इकडे जरा तोंड दाखव तुझा. ते आला चुकवला आम्हाला. हा ते इकडे पेन कोळीवाडा हे यांनी यांनी चुकवला.
पेन बोलवलं दाखव.
आता कुठल्या कुठनं चाललं काय माहीत समजत नाही.
त्यांच्या झाडाकडे
निघल तिकडे निघल चालले हो.
कुठल्या गलीत नाही दाखव. गली दाखव.
गल्ली बघा लई खतरनाक होती हे बघा. आईला एकदम सामसूम. आईला आपला आमचा डपरी बोल बोलता कुठे गेलो काय माहीत.
पुढच्या व्हिडिओ मध्ये रस्ता तर भेटू दे पहिले पुढच्या व्हिडिओ मध्ये.
आता जाऊ आता पुरं. बघू शकता पोचलो आपण आता कारल्यामध्ये. ही बघा आपली पालखी भेटली, पालखी आपण चुकलेलो. चला आता जाऊ आपण पुढं. चला आता आपण सगळे एकत्र जाऊ पालखीच्या पाठी. आता आता का आपल्याला माहिती आहे, आता नाही चुकायचो आपण.
आता मी मगाशी सुटलेलो रे.
मगाशी चुकलो, मगाशी चुकलेलो. याच्या मुलं यो यो हिरो याच्या मुलं चुकलो. आता जाऊ चला आता पालखीच्या सोबत सोबत मस्त. आपण शॉर्टकट मारलेला आहे रोड, मगाशी चुकलेलो. या समोर चाललंय, या पोरांनी चुकवलेला. आता माहित आहे आपल्याला कसं जायचं तो.
आणि मी आणला दाखव बरोबर.
हा बघा याने आणला आपल्याला आमचा आकाश दादा.
तर चला आपण आता जाऊ, आता पालखीच्या पुढे जाऊ मस्तपैकी आणि थांबू थोडा, म्हणजे पालखीच्या पुढे जाऊन थांबू आपण आणि मग पालखीची वाट बघू आणि मग पालखीच्या सोबत आपण आतमध्ये जाऊ आणि मग आराम करू नंतर.
थांबू थांबू
बघा आपण आलेलो आहे, पालखी आपली मागे आहे. त्या बंगल्याचं काम चालू आहे म्हणून आज इकडे राहिले आपल्याला बाहेर. नाही हे बघा कसं लवकर आलेत, हे लवकर आले. ह्यो तर काय नावाला आलाय का समजत नाही, नुसता फोनवर. कवर बघा, कवर याची नीट बघा, कवर कसली भारी आहे. तिथं झोपलं डायरेक्ट आल्या आल्या सगळी. आता आपण पण झोपू इथं. पालखी येईल आता थोड्या टायमात ना, मग नंतर आपण झोपू. ही बघा पालखी आलेली आपली. आता आपण पालखी इथं ठेवू आणि मग नंतर झोपू, आराम करू जरा, लय दमल्याव. तर पालखी आलेली बघा तुम्ही. थांबा थांबा.
याच्याबद्दल काय?
फायनली पालखी आलेली आपली आता. चला एकविरा माते की जय. फायनली पोचलेलो. आता जरासा आराम करू आपण, फ्रेश होऊ. तर मग आता फ्रेश पण झालेलो आपण मस्तपैकी. आता झोपलो. हे बघा आपण मस्त मांडवाचा कपडा टाकलाय खालती आणि मस्तपैकी झोपू आता. संध्याकाळी मग फिरू आपण, बाजार फिरायला जाऊ संध्याकाळी. चला आपण जाऊया आता, संध्याकाळीच भेटूया बाजारामध्ये. संध्याकाळी मजा आहे बाजारात. संध्याकाळी मस्त सगळ्या ठिकाणी फिरू, पालखी आली का बघू आणि मग आपल्या इथं पण डीजे आहे, फुल नाचू. जेवायला या, जेवायला घेतलेला आता मस्त आता जेवू. आता आपण जेवल्यानंतर भेटूया परत. भरपूर भूक लागले, वाजलेत 4 वाजलेत. तर चला आता जेवल्यानंतर आपण बोलूया. तर मित्रांनो पहिले आपली पालखी तिकडे होती, आपण मग तिकडे झोपलेलो. तर नंतर जागा बदलली, मग पालखी आपली इकडे आली. आम्ही मग आता इकडे झोपायला आलो. बघा असं मस्त सगळे एकदम लाईनीत झोपले. आणि इथं मंडप पण आहे, टेन्शन नाही काही नाही. फक्त आमच्या एकाला भीती आहे का मागची साप आहे बोलतोय, पण आम्हाला माहिती आहे सापे बघा येणार नाही, आलं तर धरून टाकू त्याला. आणि डीजे बाजूला डीजेच्या आवाजानं फार सापं पलते इकडे इकडे, काही येणार नाही सापाय पण. चला आता मस्त आता संध्याकाळ झाले झोपता झोपता. आता फक्त असंच झोपून राहू आरामात, मजा बघू आणि मग संध्याकाळी जाऊ मार्केटमध्ये फिरायला. मग डायरेक्ट आपण तेव्हाच भेटूया मार्केटमध्ये. हो आता इथं आता झोप झालेली आहे आमच्या माणसाची. थोडं टांग बिघडलं नाही थोडंसं.
आता आम्ही चाललो आंघोळ.
आता आंघोळ नाही, आंघोळ कधी आता दुपार वाजता होता, उद्या आंघोळ.
आता उद्या
तशी सकाळी आंघोळ धुलती आम्ही. तर बघा आता डान्स चालू आहे. आता डान्स आता तर सध्या पब्लिक कमी आहे, थोडा टाइम, थोडाच टाइम लागेल. थोड्या टायमात ना मग एवढी पब्लिक होईल ना तर मग आमची झोपच गायब होईल, डायरेक्ट झोप.
आणि आता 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 आम्ही जेवणाची वाट बघतो, जेवण कधी होईल, भूक लागली परत आम्हाला. तर चला आपण आता डायरेक्ट आता जेवायला भेटू. मग मित्रांनो, आपण आता चाललो मार्केटला चिकन लॉलीपॉप आणायला. चिकन लॉलीपॉप पार्टी करायसाठी आज पार्टीला चिकन लॉलीपॉप आणायला चाललो. चला जाऊ आता लॉलीपॉप आणू आणि मग नंतर हेलबिल आणायचे, थम्सअप आणायचे आणि मग नंतर पार्टी चालू करू आपण डीजे चालू व्हायच्या आधी. आणि मग नंतर मस्तपैकी असं जेवू आणि मग डान्स करू आणि मग मजा बघू सगळ्यांची. चला जाऊया आपण मग पुढं. तर बघू शकता आपली आता पार्टी चालू आहे. आपली हॅपी आणि थम्सअप एक आणलेला आपण. चला आता या तुम्ही पण पार्टीला आमच्या. या बघा काय काय आणलाय, बराच आयटम एवढं आणलं का आयटम बरंच आणलेत आम्ही. हे आपले हॅपी मस्तपैकी अशी पार्टी चालू आहे. तर पार्टी करून नंतर नाचायला जाऊ मस्तपैकी आपण.